महाभारतातील कर्ण एक असं व्यक्तिमत्व ज्याच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण म्हणजे संघर्षाची जिवंत ज्योत होती. जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याने एकच ध्येय पाळलं, स्वतःला सिद्ध करणे. आत्मविश्वास, अहंकार, त्याग, वेदना आणि अद्भुत पराक्रम. कर्णाचं आयुष्य म्हणजे एका योद्ध्याची उंची गाठण्याची अखंड धडपड. आज आपण मृत्युंजय या कादंबरीच्या पहिल्या भागातील कर्णाचा जन्म, त्याचा संघर्ष आणि त्याची महत्वाकांक्षा पाहणार आहोत. एक अशी कथा जी आपल्याला कर्णाच्या अंतरात्म्यात घेऊन जाते. कर्णाचा जन्म, वेदनांची सुरुवात. कथेची सुरुवात होते कुंतीपासून. लहान वयात तिला मिळालेलं एक वरदान. कोणत्याही देवतेला आवाहन कर आणि ते तुझ्यासमोर प्रकट होतील. निर्दोष उत्सुकतेतून केलेला प्रयोग आणि सूर्यदेव अचानक तिच्यासमोर उभे राहतात. त्या क्षणी तिच्या हातात येतो एक तेजस्वी बालक, जन्मतः कवचकुंडलांनी सजलेला. पण समाजाची भीती, लोकांची निंदा यामुळे कुंतीला त्या बालकाचा त्याग करावा लागतो. कवचकुंडल ल्ह्यालेला तो दिव्य बालक एका टोपलीत ठेवून नदीत सोडला जातो. याच क्षणापासून कर्णाचे दुःख सुरू होते. त्याच्या मनात जन्मतःच एक प्रश्न कोरला जातो, मी कोण? माझं स्थान कुठे आहे? तो एका सारथ्याच्या घरी वाढतो. सूतपुत्र ही ओळख त्याच्या आयुष्याची पहिली जखम होती. आणि तेव्हाच कर्ण ठरवतो, मी सर्वोत्तम योद्धा होणार, कोणत्याही परिस्थितीत. कर्णाच्या मनात एकच ध्येय, धनुर्विद्या शिकायची. त्याला वाटतं की कौशल्य हेच खरे मूल्य. तो द्रोणाचार्यांच्या आश्रमात पोहोचतो. नम्रपणे विनंती करतो, मला धनुर्विद्या शिकवा. द्रोण एकच प्रश्न विचारतात, तू कोण आहेस? कर्ण सांगतो, मी सूतपुत्र आहे. इतकं ऐकताच द्रोण कठोर निर्णय देतात, राजकुमारांसारखी विद्या तुला देऊ शकत नाही. हा नकार कर्णाच्या मनात खोलवर उतरतो. समाजाची विषमता त्याला चटका लावते, पण त्याची जिद्द अधिकच पेटून उठते. द्रोणांचा नकार मिळाल्यावर कर्णाला एकच मार्ग दिसतो, परशुराम. अद्वितीय योद्धा, पण क्षत्रियांना शिक्षण न देणारे. कर्ण स्वतःची ओळख लपवतो, स्वतःला ब्राह्मण म्हणून दाखवतो. परशुराम त्याला स्वीकारतात आणि सुरू होते अखंड साधना, दिवस रात्र सराव. शरीरावर जखमा होतात, पण तो थांबत नाही. थोड्याच दिवसात कर्ण त्यांच्या आवडत्या शिष्यांपैकी एक बनतो. परशुरामांना त्याच्यात असामान्य तेज दिसते. एके दिवशी परशुराम कर्णाच्या मांडीवर विसावतात. झोप लागते. तेवढ्यात एका दंशक कीटकाने कर्णाच्या मांडीवर चावा घेतो. रक्त वाहू लागतं. वेदना प्रचंड असतात, पण कर्ण हलत नाही. परशुराम जागे झाल्यावर त्यांना लक्षात येतं, एवढी वेदना सहन करणारा ब्राह्मण असू शकत नाही.
त्यांना सत्य कळताच त्यांच्या मनात राग येतो. ते कर्णाला शाप देतात. जेव्हा तुला तुझं सर्वात जास्त विद्या कौशल्य वापरायचं असेल, तेव्हा तू शिकलेलं विसरशील. कर्णाचे हृदय तुटतं, पण तो हे नशीब मानून स्वीकारतो. कर्ण आता एक कुशल तरुण आहे. त्याची शक्ती, नेम, त्याचे पराक्रम उत्कृष्ट आहेत. पण समाजाचा एकच दृष्टिकोन, तो सूतपुत्र. तो कुठेही गेला तरी लोक त्याच्यावर उपहास करतात, त्याला कमी लेखतात. कर्णाच्या मनात मात्र एकच विचार, मी माझी ओळख स्वतः घडवेन. समाज नव्हे, माझं कर्तृत्व मला ओळख देईल. हा संघर्ष त्याला अधिक परिपक्व करतो. त्याची जिद्द आता लोखंडासारखी बनलेली असते. हस्तिनापुरात पांडव आणि कौरवांच्या अंतिम गुरुकुल प्रदर्शनाचा दिवस. सर्वांच्या नजरा अर्जुनावर खिळलेल्या. अर्जुन अप्रतिम नेमबाज. त्याचे कौशल्य पाहून सर्वजण प्रभावित होतात. तेवढ्यात मैदानावर पाऊल टाकतो कर्ण. साधेपणात, पण डोळ्यांत ज्वाला. तो अर्जुन केलेली प्रत्येक कृती पुन्हा करून दाखवतो. काही प्रसंगात त्याहून अधिक चमक दाखवतो. हे पाहून दुर्योधन प्रभावित होतो. तो ताबडतोब कर्णाला अंगराज पद देतो. त्याला मान, स्थान, पदवी सर्व देतो. हा कर्णाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण होता. दुर्योधनाच्या निस्वार्थ मैत्रीने कर्णाचं मन जिंकलं. कर्णाने आयुष्यभर त्या मैत्रीची निष्ठा पाळली. अंगराज बनल्यानंतरही कर्णाची परीक्षा संपलेली नव्हती. त्याच्यावर अजूनही काही लोकांचा अविश्वास होता. कुणी त्याची जात पाहत होते, कुणी त्याचा भूतकाळ. पण कर्ण शांतपणे आपल्या कामात गुंततो. तो गरिबांना मदत करतो. कुणालाही रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. यामुळे त्याची कीर्ती दूरवर पसरते. कर्णाने जगाला दाखवून दिलं, उच्चत्व जन्मावर नाही तर कर्तृत्वावर ठरतं. कर्ण हा फक्त योद्धा नव्हता, तो मनाने विराट होता. त्याच्या आयुष्यात जन्मापासून संघर्षच होता, पण त्याने स्वतःचा मार्ग स्वतः घडवला. त्याच्या आयुष्याचा पहिला भाग म्हणजे स्वतःला सिद्ध करण्याचा प्रवास. अपमान, नकार, शाप, संघर्ष या सगळ्यांमध्येही कर्ण कधीच थांबला नाही. आणि म्हणूनच कर्ण केवळ एक योद्धा राहत नाही, तो मृत्युंजय ठरतो. काळालाही जिंकणारा, स्मृतीत कायम राहणारा, एक पराक्रमी पण वेदनांनी घडवलेला मनुष्य.